अहो, मी भाकरी करायला लागले, तुमच्यासाठी किती भाकरी घालू? अहो, मी भाकरी करायला लागले, तुमच्यासाठी किती भाकरी घालू म्हणून विचारलं ना, कळत नाही?
अगं रोज काय विचारते मला? तुझं डोकं आहे का नाही तुला? किती वर्ष लागणार आपल्या? रोज तुला सांगायला लागतं का भाकरी घालू भाकरी घालू? जा घाल भाकरी माझ्यासाठी. येईल तेव्हा
आपल्या लग्नाला किती वर्ष झाली आता सांगायचं, लवकर सांगायचं. किती वर्ष झाली? 2, 4, 6, 8, 10, किती? आत्ताच्या आत्ता सांगायचं.
10 10 10 वर्ष झाली की.
10 वर्ष झाली.
हा मग
थांबा तुम्हाला बघ. ए चले इकडे, मूर्ख बोडायची, इथं बस, बस इथं. ही पोरगी कुणाची आहे?
माझीच की.
तुमचीच आहे?
हा मग
किती वर्षाची आहे ही पोरगी?
8 10 10 वर्षाची असेल आहे ना? 10 वर्ष ना तुला?
अहो पप्पा, मी 13 वर्ष आणि 10 वर्ष काय म्हणताय मला? कळत नाही तुम्हाला?
13 वर्षाची.
पोरगी 13 वर्षाची, तुमच्या लग्नाला 10 वर्ष झाली.
हा
कशी झाली सांगायचं, चाटदिशी सांगायचं. बघल तेव्हा त्या मोबाईलमध्ये घुसलेला आहे, कामाचं लक्ष नाही, कशात नाही, घरात लक्ष द्यायला नको, काय नको, नुसतं मोबाईल, नुसतं मोबाईल.
13 वर्षाची
नाही, 1 वर्षाची आहे मी.
आहे ना? तुझ्या पायात नकटे तुला खोटं बोलाय नाही जरा. 10 वर्ष मी बिघडलं असतं का तुझं? तुझ्या पायात चार.
10 वर्ष लग्न झालं आणि 10 वर्ष मलाच म्हणावी.